nagpur शहरात दागिने खरेदी करताना रोकडे ज्वेलर्सला प्राधान्य दिलं जातं. यातच हिंदू नववर्ष आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर रोकडे ज्वेलर्सच्या सहाव्या शाखेचं उद्घाटन करण्यात आलं. हिंगणा येथील शाखेचं उद्घाटन भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आलं.
रोकडे ज्वेलर्सच्या नवीन शाखेच्या उद्घाटनासोबतच या शोरूममध्ये नवीन ऑफर्सही उपलब्ध आहेत. याबाबत रोकडे ज्वेलर्सचे संचालक राजेश रोकडे यांनी अधिक माहिती दिली. या कार्यक्रमात रोकडे ज्वेलर्स परिवार हजर होता.
मी अ, रोकडे ज्वेलर्सला शुभेच्छा देतो. सहावं शॉप आहे आणि त्यांची जे मेहनत आहे परिवाराची, जे पारिवारिक त्यांचे जे काही कौटुंबिक अ, जी उंची त्यांनी गाठलेली आहे, पुढच्या काळामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि विदेशातही रोकडे ज्वेलर्सचं नाव, जसं हल्दीरामचं नाव nagpurनी संपूर्ण जगामध्ये दिलं, तसं रोकडे ज्वेलर्स हे नाव जगाच्या पाठीवर पाच दहा वर्षात तुम्हाला दिसेल. या पद्धतीची वाटचाल या अ, सर्व अ, रोकडे परिवाराची आहे आणि हे nagpurकरता भूषण आहे, आमच्या सर्वाकरता या गोष्टीचा अभिमान आहे.
रोकडे ज्वेलर्स तसेही क्वालिटी, क्वांटिटी, सर्व्हिस या तीन गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. त्याच्यात आम्ही ट्रान्सपरन्सी पण इथं ठेवलेली आहे. ट्रान्सपरन्सी मी याच्यासाठी म्हणतो आहे कारण की ते कॅरेटोमीटर आम्ही इथे आणून ठेवलेलं आहे, जेणेकरून तुम्ही तुमचे सगळे दागिने, तुम्ही तुमची प्युरिटी किती आहे ते चेक करू शकता. एक हा एक मोठा पार्ट झालेला. जुनं सोनं समजा तुम्ही आमच्याकडे आणलं तर त्याला शंभर टक्के म्हणजे कुठलाही त्याला वजा करत नाही आम्ही, त्याला पूर्ण व्हॅल्यू देतो. Quality no doubt hallmark quality असते आणि क्वांटिटी जर बघितलं तर तुम्ही जे दागिने तुम्हाला लक्ष्मीनगर किंवा महालला येऊन बघायची गरज होती ते सगळे दागिने इथे आम्ही अवेलेबल केलेले आहे. लाईट वेट ज्वेलरीपासून तर वेडिंग ज्वेलरी, ट्रेडिशनल ज्वेलरी किंवा अजून झेन्झीसाठी जे आवडणारे ज्वेलरी आहे ते सगळ्या ज्वेलरी आम्ही इथे ठेवलेल्या आहे. इथे सोन्याचे दागिने पण आहे, चांदीचे पण दागिने आहे, हिऱ्यांचे पण आहे, प्लॅटिनियमचे पण आहे, वन ग्रॅम पण आहे, फॅशन ज्वेलरी पण आहे. असं काहीच नाही आहे की ते आमच्याकडे नाही आहे. कस्टमरनी फक्त इथे यावं आणि त्यांनी जे पाहिजे त्यांना सगळं इथे मिळेल.
नवीन वर्षात एक मोठा हे असं सांगावंसं वाटते आहे की आज रोकडे ज्वेलर्सचा सहावा शोरूम हिंगण्याला आपण स्टार्ट करतो आहे, त्याचा शुभारंभ करतो आहे. त्याच्याबद्दल मी सांगणार आहे की बा ह्याच्यात ऑफर्स ऑफर्स म्हटल्यानंतर काही मोठी गोष्ट नसते, पण आपण इथे ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट गोल्डच्या मेकिंग चार्जेसवर ऑफर दिलेला आहे आणि हंड्रेड पर्सेंट मेकिंग डायमंडच्या ज्वेलरीला दिलेला आहे. तर तुम्ही नक्कीच इथे, आणि ही फक्त ऑफर आपल्या हिंगणा शोरूमलाच आहे, मी हे पण सांगते, बाकीच्या शोरूमला नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे लाभ नक्कीच घ्या आणि शोरूमला व्हिजिट जरूर द्या.
छठवें शोरूम का यहाँ पर उद्घाटन किया है और जैसे कि आप देख रहे हैं कि कितना खूबसूरती से हमने हमारे सभी प्रिय ग्राहकों के लिए इसे तैयार किया है और वो है तो हम हैं। उनकी उपस्थिति वैसे ही हमारा मनोबल बहुत बढ़ाती है और बहुत जल्द हम घोषणा करेंगे कि जैसे हम nagpur वासियों के प्यार की बदौलत हम श्रृंखला में कड़ी जोड़ते जा रहे हैं, तो बहुत ही जल्दी ये कड़ियाँ और बढ़ती जाएगी और हम nagpur के बाहर भी अपने इसी तरह के अपनी श्रृंखलाओं को बड़ा करते चलेंगे।
रोकडे ज्वेलर्स सोबत तर आम्ही खूप बऱ्याच वर्षापासून जोडलेलो आहोत, कारण की खूप मोठं नाव आहे त्यांचं आणि त्यांनी म्हणजे इतके सुंदर त्यांचे कॉन्सेप्ट्स असतात की ज्यांच्यामुळे ते आपल्या कस्टमर्सला धरून ठेवतात. तर रोकडे ज्वेलर्सला आम्ही खूप वर्षापासून ओळखतो तसं.
रोकडे ज्वेलर्सचे दागिने मला फार आवडतात. आठ वर्षापासून मी जुळलेली आहे या रोकडे ज्वेलर्सशी. आणि अक्षय तृतीया, जसे ते साडेतीन मुहूर्त आहे, दसरा झालं, धन धनत्रयोदशी, यातले पूर्ण दागिने माझे रोकडे ज्वेलर्सचेच आहे. रोकडे ज्वेलर्सचं जे welcome, त्यांचा तर आपुलकेपणा मला फार आवडतो.